फक्त एक बटाटा वापरून आणि अर्धा पळी तेल वापरून
ही खुसखुशीत उपवासाची रेसिपी बनवून तयार होते. करायला खूप सोपी आहे, पण तुम्ही ही रेसिपी ना आजपर्यंत कुठेही बघितली नसेल तर ही माझी रेसिपी आहे, मी तयार केलेली आहे. खरं सांगते, नक्की करून बघा. पण इतकी खुसखुशीत बनवून तयार होते ना, तर आपण बटाटा वापरून ही रेसिपी करणार आहोत. तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
एक बटाटा घेतला आहे. बटाटा पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता बटाट्याचे आपल्याला पातळ थोडेसे काप करायचे आहे, म्हणजे काय होतं बटाटा पटकन शिजतो. पातळ काप करून बटाटा एकदा ते दोनदा धुवून घेतला आहे. आता हे आपण बारीक गॅसवर पाच ते सात मिनटं छान बटाटा उकडून घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मी पाव कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर ही आपण रेसिपी उपवासासाठीच करणार आहोत. उपवासाला आपण बऱ्याचदा साबुदाणा खिचडी खाऊन बोर होतो, तर ही रेसिपी एकदा करून बघा. ही रेसिपी तुमची फेल होणार नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे, एकदम परफेक्टच होणार.
तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. शेंगदाण्यासोबतच मिरच्यासुद्धा आपण भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि मग याच्यावर मिरच्या टाकायच्या आणि मिरच्यासुद्धा छान आपण भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर आता इथे मी थोडंसं पाव चमचा जिरं घेतलं आहे. जिरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जिरं जर तुमच्या इकडे चालत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आता जिरं छान खमंग भाजल्यावर आपल्याला शेंगदाणे हे सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय मिक्सरमध्ये नका टाकू, थंड करूनच आपल्याला मिक्सरला हे पाणी न टाकता छान फिरून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. जर तुमच्या इकडे कोथिंबीर चालत असेल तर याच्यामध्येच तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येच कोथिंबीर थोडी टाकायची आहे आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. मी इथं कोथिंबीरचा वापर करणार नाही आहे. तर आता आपण वाटण आपलं तयार आहे. तर इथं अर्धा कप मी साबुदाणा घेतला आहे.
आता ही झटकीपट होणारी रेसिपी आहे. आता आपल्याला साबुदाणा इथं काही भिजवत बसायची गरज नाही आहे, तर आपण साबुदाणा डायरेक्ट भाजून घेणार आहोत. तर ताव्यामध्ये किंवा तुम्ही कढईमध्ये साबुदाणा भाजून घेऊ शकता. साबुदाणा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही साबुदाणा व्यवस्थित भाजला नाही तर ते मिक्सरला व्यवस्थित बारीक होणार नाही. तर असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता जास्त कलर वगैरे चेंज करायची आपल्याला गरज नाही. कमी गॅसवर छान
सात ते आठ मिनटं भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा जर व्यवस्थित तुम्ही भाजला नाही तर ते मिक्सरला छान फिरून म्हणजे त्याचं पीठ व्यवस्थित होणार नाही, ते अर्धकच्चंच राहील. म्हणून साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्या आणि थंड करून घ्या. भाजून झाल्यावर जर तुम्ही गरम गरमच साबुदाणा जर मिक्सरला फिरवला तर ते साबुदाणा व्यवस्थित फिरणार नाही आणि चिकट होईल. म्हणून थंड करून घ्या आणि मग मिक्सरला फिरवा. आता हे साबुदाण्याचं पीठ आहे ना, ते आपण चाळून घेणार आहोत. तर थोडं थोडं करून आपण हे साबुदाणा मिक्सरला छान फिरून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असं बारीक पीठ बनवून तयार होते. तर अजून माझा साबुदाणा थोडासा ठोकरच होता, जास्त बारीक झाला नव्हतं मिक्सरला. मी पुन्हा एकदा मिक्सरला आता फिरून घेणार आहे.
तर आता सगळं आपण साबुदाणा चाळून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असं पीठ साबुदाण्याचं तयार आहे. तुम्ही या पिठाच्या पुरी किंवा पराठेसुद्धा बनवून खाऊ शकता, उपवासाला मस्त लागतात ते सुद्धा. तर याच्यामध्ये आपण या पिठामध्ये थोडंसं चवीप्रमाणे उपवासाचंच मीठ टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे पण थंड झालेले आहेत, थंड करून घ्यायचे आहेत, गरम गरम नका टाकू. थंड करून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मॅशरनंसुद्धा छान बारीक करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला याचं पीठ आधी मिक्स करून घ्यायचं आहे, बटाटा आणि पीठ. नंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. एकदम पाणी नका टाकू, खूप कमी पाणी लागतं याला. मला इथं सहा चमचा पाणी लागलं आहे. थोडं थोडं करून मी पाणी टाकलं आहे आणि पीठ छान मळून घेतलं आहे. आता लगेच बनवायला घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे व्यवस्थित गोल उंडा करून घ्यायचा आहे छोटासा आणि त्याची छोटीशी पुरीसारखं पारी करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही स्टफिंग भरणार आहोत. जे आपण वाटण तयार केलं होतं ना, ते वाटण आपण याच्यामध्ये भरून घेणार आहोत आणि व्यवस्थित हे बंद करणार आहोत.
जर हे पीठ ना हाताला खूप चिटकत असेल ना तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मगच या पद्धतीने छान त्याचे तुम्ही आकार देऊ शकता तुम्हाला पाहिजे तसं. तर तुम्ही याचे आप्पेसुद्धा बनवून घेऊ शकता.
आप्पेसुद्धा खूप खुसखुशीत बनवून तयार होतात. तुमच्या मनाने तुम्हाला काय करायचं, पुरी बनवायचं किंवा कटलेट बनवायचं किंवा आप्पे बनवायचं, तुम्ही तुमच्या मनाने काय बनवायचं ते बनवू शकता. तर बघू शकता हे कटलेट आपले बनवून तयार आहेत. तर सगळे कटलेट मी बनवून घेतलेले आहेत. आता तेलसुद्धा गॅसवर छान गरम करून घेतलं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, हलकंसं गरम करायचं आहे आणि एक एक कटलेट आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि दोन्ही साईडनी छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. लगेच टाकल्या टाकल्या आपल्याला हे झाऱ्याने किंवा चमच्याने हलवायचं नाही, फक्त दहा ते बारा सेकंद होऊ द्यायचं आहे आणि मगच आपल्याला याला हलवायचं आहे, नाही तर तुटू शकतात. जर पीठ जास्त जर उलत असेल, त्याला क्रॅक पडत असतील तरी तुम्ही तेलाचा हात लावून हे कटलेट बनवून घेऊ शकता. तर आता बघू शकता मस्त असे दोन्ही साईडने आपण खमंग कुरकुरीत असे तळून घेतलेले आहेत. खरं सांगते इतके मस्त झाले होते ना, तर जास्त क्वांटिटीमध्ये करा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. तर बघू शकता मस्त असं तेल आपलं याच्यातलं निथळलं आहे, तेलकट होत नाहीत हे अजिबात. एकदम असे बघू शकता खूप असे ऑइली झालेले नाहीत, एकदम असे कोरडे झालेले आहेत. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. आवाजसुद्धा ऐकू शकतात, मस्त असे खमंग कुरकुरीत कटलेट तयार आहेत. नक्की ट्राय करा.